Hi guys, welcome back to my channel. So आजचा व्लॉग हा थोडा स्पेशल आहे, पण मी 2-3 दिवस झालं व्लॉग टाकत नाही आहे because the travelling and all. But आता तुम्हाला 1-2 व्लॉग्स असे नक्की येतील. तर आता आम्ही निघालो आहे, तुम्हाला कळेल पुढे, मी सांगितलं ॲक्च्युली माझ्या भावाने ते रिव्हील केलं. सो आता आम्ही निघालो आहे. खूप ट्रॅफिक झालं आहे, आम्ही खूप ट्रॅफिकमध्ये होतो ठाण्यापासून ते त्या जागी जाण्यासाठी खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला. पाठच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की 2 आम्ही चिट्स टाकले होते, एक माझ्या मम्मीच्या गावाला आणि एक पप्पांचं डेस्टिनेशन, ज्यांना त्यांच्याकडे काम होतं नाशिकला, त्यामुळे. तर त्याच्यामध्ये पप्पा ऑफकोर्स विन झाले, त्यामुळे मम्मी थोडीशी सॅड होती, पण काही नाही, पप्पांनी मम्मीला <laughs> मनवलं आणि बोलले की चल माझ्याबरोबर, म्हणजे आम्ही सगळेच गेलो. आता बघूया कसं होतं आहे. आता 1-2 डेस्टिनेशन्स आहेत, 2 दिवस आहेत, फिरणार आहोत. आणि सागर ऑफकोर्स गाडी चालवायला आहेच आमच्याबरोबर. आता इथून घरापासूनच ॲक्च्युली खूप ट्रॅफिक लागलं. मम्मी पण थोडी कंटाळली होती पाठी बसून बसून, कारण आम्ही लिटरली आम्हाला पोहोचायला, म्हणजे पप्पांना आम्ही घ्यायला गेलो होतो कामाच्या ठिकाणी त्यांच्या, ऑलमोस्ट आम्हाला 2-3 तास लागले. इथूनच घरापासून ट्रॅफिक लागलं, खूप जाम होतं, पण काही नाही, मी पण बोर झालीच होती, त्यामुळे थोडंसं स्नॅपचॅटवर थोडे फिल्टरचा फोटो काढले, that's it. Mummy देशील कॉफीचं? मम्मी माझी गूळ काढते.
उंबाडिओ बोर्ड लागायला लागले बघ.
कसलं उंबाडी?
पप्पा बोलले बघ काल, मम्मी तुला माहिती
हा हा, किती ट्रॅफिक आहे, आम्ही अजून इथेच आहे.
शैलेश काकांच्या घरी बोलले उंबाडियो आता गुजरात हायवेला उंबाडियो चालू होईल.
हा, It's very traffic. Mamma काय करते?
आठवते का मम्मी?
माते देते. Thank you. आई गूळ, माझ्या मम्मीने गूळ कशात आणलाय? वाव मम्मी वाव. मग पाणी तू टाकून दे ह्यात.
जरा आधी गाडी स्थिर होऊ दे मग.
खूप ट्रॅफिक आहे यार. उंबाडी तर खायचंय ना काहीतरी.
मिक्स करा तुम्ही, मी पाणी टाकते.
तुम्ही पप्पांना पिक करायला गेलो होतो तेव्हा खूप जास्त ट्रॅफिक होतं आणि हे आम्ही ठाण्याला, म्हणजे ठाण्यालाच चाललो होतो पप्पांना पिक करायला त्यांच्या कामाच्या इथे. तर थोडंसं लोकेशनचं पण आम्ही शूट केलं, म्हणजे छान होतं. आणि थंडीही खूप होती आणि मी मॅप बघून सगळं बघत होते. मला अचानक हे ठिकाण दिसलं, I don't know, मी कधी बघितलंच नव्हतं भिवंडीला साईडला जाताना.
काय भाई.
हे काय माहिती एवढे कबूतर, म्हणजे कबूतर खानाच म्हणावा तर होता तो खूप जास्त. मम्मी काय करते? अगं मम्मी सगळे थांबले, थांबलो दाखव तर.
बरोबर आहे, 30 ह्याच्यात 36 दाखवते, 33 दाखवते.
ह्यात पण सामान, इधर भी सामान दो.
पप्पा तुम्हाला काय मेसेज आला का बघा? मला फेल्ड दाखवतोय.
फेल दाखवतोय का?
पैसे घेऊन.
मी तुम्हाला रिसिप्ट पण पाठवली पेमेंटची.
तेल,
नाही आलं मेसेज.
काहीतरी आलं असेल.
इथे पण सामान, सगळीकडे इथे सामान, तिथे सामान, सामान.
हे बघ, हे दोन मेसेज आलेत बघ, काय GMGM आलाय.
मम्मीने गाडीत जेवण पण घेतलं होतं, म्हणजे भाकरी, मटकीची भाजी, ठेचा. ते सरप्राईज होतं आमच्यासाठी, त्यामुळे आम्हाला काही माहिती नव्हतं. आणि ॲज युजल जर आम्हाला जेवायला लागतंय तर आमच्या गाडीला पण लागेल, तसं फ्यूल आम्ही भरलं आणि त्याच्यानंतर परत निघालो. आता कुठेतरी थांबायचं आणि जेवायचं.
काय आलं? देतो मोबाईल, त्याला पेमेंट करायला लागेल.
लॉग आउट
हाय
तुमचं टाकतो, नको ना उगाच.
यार, खूपच भरली अशी. काय यार मम्मी.
म्हणजे तुम्हाला दाखवणार किती ट्रिप बाकी आहे वगैरे.
आता आम्ही जेवणार जेवणार.
आला.
अरे पकडी गई, पकडी गई, पकडी गई, पकडी गई, पकडी गई मेरी
हे असं काय असतं? होय, असं काय असतं? आता आम्ही जेवणार.
719
माँ. अगं हे जेवायला वाढ मम्मी, भूक लागली यार, प्लीज.
719 7194.
सुसुला
हो ना.
कशाला पाणी पिले एवढे? मग कॉफी वगैरे प्यायची नाही ना? गप ना.
करू 3000 परचेस?
नाही पिले.
हा कर कर, हा मग कर.
करू परचेस?
हे दोन, ते ते दोन कॉफी.
हा आता माहित पडेल ना लगेच काय.
406.
हा
तो जुना बॅलन्स 406.
कामाला येईल की नाही?
का नाही येणार मोस्टली मग, म्हणजे नंतर संपल्यावर येईल.
हा नंतर
काय टोलच करताय ते मला माहिती. ए भाई सागरला
कुणाला पाहिजे साधा? अरे हा, नंतर
साधा ना एक बदली करून जा.
एक साधा ना,
त्याला म्हणा एक कोक साधा दे.
काय माहित आहे की नाही. तर नंतर पेल ना थोड्या वेळाने, आता कशाला पेल?
एक ही कोक, डाएट कोक.
तरी पण ते थंडच असतं.
हा तो लगेच नाही पिणार. नाही मम्मा, नंतर पेल
राहू दे ना, नंतर पेल, आता नाही मिळणार त्याच्यामध्ये.
नंतर तो तुम्हाला वाटतं
आताला सांगतो त्याच्यात.
तो तसा न त्याच्यावर. ब्रो थोडं थंड झाल्यावर पिया. मम्मा
आता जेवायच्या टायमाला हा कुठे बाबतीत बोंबत असतो.
भाकरी, ठेचा आणि मटकी.
अर्धे अर्धी घेऊ, नंतर घेऊ. तर
जेवण आमचं झालं, मटकीची भाजी आणि भाकरी आणि ठेचा. आणि आता मम्मी सगळं पॅक करते. राहिलेलं होतं, तिला मी सांगितलं की मला खायला दे, पण नाही, तिने सागरला दिलं. त्यामुळे आता आम्ही चाललो. आता आम्ही समृद्धी महामार्गावर लागू. आता आम्ही जेवण्यासाठी थोडं होल्ड केलं होतं, कारण ते खूप लांब आणि खूप असं काही आहेच नाही थांबायला, त्यामुळे आम्हाला बसावं लागतं थोडं. आणि मी मिरची घ्यायची विसरली होती लोणचं, त्यामुळे मम्मी मला ओरडत होती. मी नव्हती विसरली, सागर विसरला होता. त्यामुळे ठीक आहे, हे अशी हरकते आम्ही करत असतो. हे काय करतोय मला पण नाही, मम्मीला बोलतोय तो खाण्याबाबतीत की काय. मम्मीने माझ्या मस्त खाल्लेलं आहे आणि खूप खाल्लेलं आहे असं म्हणू शकते मी. मम्मीला ठेचा आणि भाकरी खूप आवडते, त्यामुळे ती घरचं जेवण प्रेफर करते म्हणा. आणि कोक घेतला होता आम्ही दोन, एक मी थंड अजून थंड करायला ठेवला आहे मी तो.
आता आम्ही समृद्धी महामार्गावर लागलेलो आहे. खूप न्यू एक्सपिरियन्स होता असं, म्हणजे पहिल्यांदाच गेलो आहे, म्हणजे मी तरी पहिल्यांदा गेली आहे. So it's very nice experience. जसं आम्ही लागलो तसं हे मला काय माहिती नाही, मला सागरने सांगितलं ते धनुष्यबाण आकाराचं त्यांनी टोलचं केलं होतं. त्याच्यानंतर खूप नाईस असं काय माहिती काय आहे, पण हे स्ट्रक्चर असं खूप छान वाटलं मला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता टोल पास केल्यानंतरचं
किती डोकं लावावं लागलं मला
या धनुष्यबाणासाठी खरंच की
टोलचा आकारात असं बनवलाय तो धनुष्यबाणासारखा दिसतो
हो ना, हो.
एवढं टोक द्यायला
आणि त्याच्यावरी नाव लिहिलंय.
वरी.
त्याच्यावर काय नाव लिहिले?
वरी नाही, वरती त्याच्या नाव लिहिलंय की हृदय सम्राट.
गप.
बरं आहे की मग.
हा असंच गुडगुड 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 हे काय ग?
पण ह्या गाडी जास्त आलते, इनोव्हा कमी आलं.
इनोवा.
आलं बा आता.
बघ ना, बोगद्यातून गेलंय ते पूर्ण असं, सॉरी डोंगरातून बोगदा गेलाय, सुरंग.
सुरंग सुरंग के अंदर.
<laughs> अरे काय मस्त डिझाईन केलं होतं रे. हे जे आहे मी काय वाचलं असेल मुरबाडचं. <laughs>
हा.
तुझाच जोरात आवाज आला ग. नमस्कार.
नाही, ते असं रेकॉर्डिंग आहे. नमस्कार.
नाही बाबा, मेसेज नाही आला तरी.
कधी आहे?
म्हणजे तुम्हाला काय येईल माहितीये का? 199 क्रॉसिंग बाकी आहे.
बापरे, आता हे किती तास पप्पा
बघ काय.
4.
हे असं?
3 तास.
3 तास सरळ असंच.
आहा.
देवा. हो ते सागर, हे धुकं असं कसं काय?
तुला काय काळ पाहिजे?
अरे
29 दूर आहे, दूर.
पागल नाही झालं की धुकं बोलतात बाबा, ते धुकं आहे.
चार्जिंग
दूर आहे, दूर स्मेल येतोय.
इकडे दे, अरे द्या ना,
धुका हो गया.
त्याला धुकं बोलतात. वा. असे खूप टनल होते ज्याच्यामध्ये असं एकदम डोंगराच्या आतून यांनी कसे टनल घाललेत काय माहिती, काय स्ट्रक्चर. आणि नॉर्मली 3 किंवा 4 टनल आहेत, त्यामुळे एकदम छोटे पण आहेत, खूप मोठे पण आहेत, लॉंग. लांबे बोगदा. ओ नाही, कधी संपणार
बोला, काय म्हणतात?
हा?
महाराष्ट्राचा अटल टनल.
हा, महाराष्ट्राचा Atal tunnel, Atal tunnel. Wow. Mummy बोलत होती याला 23 काय आहेत मम्मी?
एक्झिट
23 एक्झिट आहेत, म्हणजे त्या म्हणजे अपोजिट टनलला जायला, म्हणजे हां, म्हणजे इमर्जन्सी पण बोलू शकतो.
इमर्जन्सी.
हां, इमर्जन्सीच एक्झिट.
दाखव ना एक्झिट.
आता हां, इथे इथे आहे की नाही का? नाही, 150 मीटर एक्झिट आहे. हे बघा, हे बघा, म्हणजे असं 23 आहे, 23 असे. म्हणजे किती मोठा असेल हा. आणि हर एक, बापरे, काहीच नाही आहे. किती हळूहळू गाड्या चालल्या त्या. आपण छोट्या छोट्या छोट्या. हा, आलो आलो आलो. दरवाजा दिख गया है. सागर, टनलचा दरवाजा दिसलेला आहे. <laughs>
ओपनिंग.
ओपनिंग.
दरवाजा कुठून आला? टनलला ओपनिंग असते.
Opening, okay. ही आमची छोटीशी फॉर्च्युनर. गणपती बाप्पा, त्यांचे पप्पा. सुंदर वाटलं. हे बघा, इथं पण आहे, इथे पण आहे, म्हणजे तशाच आकाराचं आहे. आहे नाही. चहा पाणी, चहासाठी. अरे मम्मी, समृद्धी महामार्ग संपतच नाही. माझ्या मम्मीने तर एक झोप काढली मस्त.
खोटा रडी.
काय खात मम्मी, खरं बोल ना यार. कशी खोटी आहे, टरडी आहे. मम्मा, खरं सांग, झोपली की नाही तू?
नाही.
झोपली का?
नाही.
झोप आले मम्मी, आई शपथ. सागर माझ्याकडे बघून हसतो आणि बोलतो, हा झोप तू, झोप जरा झोप.
एवढा मोठा समुद्र.
काय आलं? काय आलं?
उठते चाय.
काय झालं?
सर काय सँडल
तू बोलवलंस तिथून.
चाय पिऊ का?
ट्राय कर.
चिया चिया तुम्ही का?
चहा मला चहा अँड ब्रेड पोडा.
ए पका घेतला फेवरेट पकड.
नाही नाही, मी फक्त चहा घेतला.
अय्या, बॅग जास्त बॅग.
कसं आहे?
<laughs>
चालू का मी आता?
पहिल्यांदा आली आहे समृद्धी महामार्गावर. सागर आणि मी पहिल्यांदा आलोय ना सागर?
येस. बोर्ड आला बघ.
कुठे?
छत्रपती संभाजी.
हा, छत्रपती संभाजी. हे सांगायचं नव्हतं, ये बताना नहीं था, पर बता दिया.
काय ते?
ठीक, कॉपरेट. आम्ही चाललोय छत्रपती संभाजीनगरला. उहू.
झोपायची का तुम्हाला असं?
मेरे पप्पा सो गए. समृद्धी महामार्गावर काहीच नाहीये, सरळ सरळ रोड आहे भाई. काय भीती वाटत असेल. आम्ही एंटर झालो तर हे असं वातावरण होतं, खूप छान होतं ॲक्च्युली. थंडी थोडीफार होती, जास्त नाही. त्यामुळे आम्ही लागलो मस्त आज छत्रपती संभाजीनगरला आणि खूप मस्त होतं हे. सागर कधीच हा माणूस <laughs> मला अटेन्शन देत नाही, त्यामुळे हे दुःख आहे.
गेलं.
तुम्ही ह्या धुक्याला बोलताय मम्मी.
आता मी मनालीला जाणार आहे ना.
मनाली आता चला तिकडे, मग कळेल. काय दिसणार नाही समोरचं, काहीच नाही दिसणार.
हो, आपण राजस्थानला गेलतो, आपण गेलतो तेव्हा कसं होतं?
आता बी तसंच.
ॲक्च्युली सागर पण गाडी चालवतो आणि पप्पा पण चालवतात. तर पहिलं सागर चालवत होता, तर ते एक वेगळं असतं. आता आम्ही वेरूळला पोचलेलो आहोत, म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या थोडंसं 3 किलोमीटर अलीकडे मे बी, मला काही मी शॉरिटी नाही तिथे. तर ज्योतिर्लिंगाकडे गेलो होतो आम्ही, 12वं ज्योतिर्लिंग. सो असं आहे की आमचं दर्शन झालेलं आहे. मी तुम्हाला ती पुढे स्टोरी सांगेल, आहे ती पुढे स्टोरी की कसं मंदिरात आमचं, म्हणजे मंदिरामध्ये काहीतरी नवीन सरप्राईज आम्हाला भेटलं होतं. सो it's very new, बघूया.
काय नाही, एकच आहे.
हे अजून ह्याच्यावर डिस्कशन करतात.
बघ, हे बी परत नाही तर काय काहीतरी म्हण.
वाव, नाही घ्यायचं पण बाय बाय. <laughs> प्रसाद
हा, तसले हे दोन घेतलेले बरे.
प्रसाद घेतलेला आहे आम्ही. So bye bye.
काय लई काय सोनं बिनं लई आहे होय.
We are ready. अरे दर्शन आमचं झालेलं आहे. आता आम्ही निघतो असंच बाहेर फिरायला. तर दर्शनामध्ये मंदिरात अलाउड नव्हते फोन्स, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. जेवढं शूट केलं तेवढंच आहे, जास्त काही शूट करता आलं नाही. आणि <laughs> मंदिरातलं मेन म्हणजे आमच्यासाठी सरप्राईज हे होतं की ठीक आहे, आम्ही मुलींसाठी तर काय नाही, पण मुलांसाठी, सॉरी, जे मेन्स लोक आहेत त्यांना असं होतं की जे त्यांनी कपडे घातलेले आहे, म्हणजे शर्ट किंवा टी शर्ट, ते काढून आत मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आणि हे खूप जास्त नवीन होतं आमच्यासाठी तरी. बट ठीक आहे, दर्शन खूप लवकर झालं. किती मम्मी? 10, 5च मिनिटात आमचं दर्शन झालं. मुव्हिंग एकदम, बिलकुलच वेट नव्हता आणि ते खूप भारी झालं. काय मम्मी, बरोबर ना? खूप जास्त मजा आली. आता आम्ही जेवायला चाललो आहे. आधीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही क्लिपमध्ये बघितलं, मी सगळं सांगितलेलं आहेच. पण आता आम्ही इथेच आहोत छत्रपती संभाजीनगरला. आता उद्याचा प्लॅन बघू काय होतंय. हा ब्लॉग तेवढाच येणार, फर्स्ट ब्लॉग एवढाच मंदिराचा, and then we will go like second third वर. आता बघूया जेवताना वगैरे मी टाकेन व्हिडिओ. Bye bye. Wow, हे रूम्स आहे आमच्या, किती सुंदर आहे. ए, इथून रस्ता होता ना रे? हा करा. ह्याचं काम चालू आहे, नवीन नवीन आहे, काम चालू आहे. त्यामुळे आता माझे पप्पा ना सगळी इन्फॉर्मेशन देतात त्याच्याकडून सगळं घेऊ. आता आम्ही डिनरला चाललो आहोत. सो आजचा दिवस आमचा मस्त गेला, छान दर्शन झालं. आता प्लीज त्याच्या आधी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी.